जय श्री महाकाल मंडळी, जय महाराष्ट्र, जय खानदेश भाऊसन बहिणीसन. तर मंडळी, काल ते रातलं तुम्हाला सांगतो की मी की क्वार्टर्समध्ये थांबलो आपण आपण जयपूरले एक क्वार्टर्स येतेस ना, ते आपला पंकज पाटील आहेत, म्हणजे आपला खानदेश ना, ते तेच ना क्वार्टर्समध्ये थांबलो होतो आपण. तर ते का हे आपलं तेच रूम होतं, त्यावेळेस थांबलो होतो आपण. आणि त्यासनी फॅमिली वगैरे राहसाठी. तर आपली शिवशक्ती आडे लायला होती, पाणी राहता म्हणून ते का आपण आडे पार्क कर दिले या साईडले. तर आता आपण आडे निघसूत, म्हणजे आडे डायरेक्ट आता खाटू श्याम जासू. हवा महल वगैरे ते काही जावायनाच नाही, कारण की पाणी चालू होतं दुपारले, जावा जा नाही म्हणतं, पाणी चालू आहे काही जातच नाही. तर आपण आता डायरेक्ट सीधा आडे खाटू श्याम निघसूत. खाटू श्याम आणि सत्तर आहे शक्यतो आज तर आपण पोहोचत जाऊ, जर पाणी नाही होणार पोहोच जाऊ होतो आपण. बाकी गोविंद भाऊ आपला मागे येतील, तसं दोन दिन तर लागेल जातील पुरा. तर चला तुमल्या आडे गणपती आगमन पण झालं होतं आणि काल ते आपण गणपतीनी आरती पण करी होती. चला तुमले गणपती बाप्पांना दर्शन करायला दिस. गोविंद भाऊ ते गणपती बाप्पान मस्त काल ते आपण आरती आरती करी होती. तर मंडळी हे बघा काय असं आर्मी क्वार्टर्स होतं. तर मंडळी आता बघा हे आझाद दरवाजा आहे, आझादच ना, विजय दरवाजा ना, विजय दरवाजाचा आपण बाहेर निघालोय.
विजय विजय
तर सर सर होते, सर आपलं नाव सांगा.
प्रवीण पाटील,
आपण कुठले?
शिरपूर बोराडी.
शिरपूर बोडाईचे. मग भाऊन त्यांच्या गावाकडनं त्यांचा कॉन्टॅक्ट झाला होता, तर सर आपल्या क्वार्टर्स मध्ये घेऊन गेलो, तिकडेच थांबलो होतो आपण दुपारी. आणि आता चला मग सर, जय हिंद.
जय हिंद, जय हिंद.
चला. तर मंडळी आपण बघा आता मॅप लावलेला आहे हवा महलचा, इकडनं राहिले हवा महल सात किलोमीटर. तर आपल्याला चोमूपर्यंत पोहोचायचं आहे, म्हणजे ते चाळीस किलोमीटर आहे. तर आपण पहिले चला आता जयपूरमध्ये आलोय म्हटलं, आपलं दुसरा वेळेस आहे जयपूर, म्हणतं आता चला हवा महल तर दाखडी दूध आपला मंडळीले आता इथला दूर येईल. तर तर मंडळी आता चला आपण हवा महल देखाल जायरा, जे काय आठ किलोमीटर आहे, तुमले बी दाखवतेच हवा महल, लय भारी आहे भो, एकदम भारी प्लेस आहे. आणि त्याची कला संस्कृती व त्याचे कला प्रदर्शन ते सगळं तुम्ही डिटेल मध्ये सांगतो, शेवटपर्यंत व्हिडिओ देखत राहा आपले. आणि जलमहल पण येतात, ते पण दाखवण्याचा प्रयत्न करतो. चला जाऊया आपण आता. तर मंडळी ही बघा, ही आहे जयपूर सिटी, लई मोठी आहे. मला तर पहिले वाटलं की काही एवढी मोठी नाही म्हणता भाऊ, पण जाऊया मत मत गई तुम्ही मत नाही म्हणून तर वय बाहेरून तर काही वाटतच नाही, लई मोठी सिटी आहे भाऊ. मेट्रो सिटी आहे का काय ते तर काही माहित नाही, पण सिटी एक नंबर आहे भाई. मस्त आपली शिवशक्ती जयपूर मा पोहोची की आहे तर दुसऱ्यांचा पोहोची की जयपूर मा तो काही विषयच नाही.
स्वच्छ भारत सुंदर भारत, हमको इसे बनाना है. ते आपण पोहोचू जायला हवाई महल जोगे. तर मंडळी, हाई हवा महल निर्माण जयपूरना महाराजा सवाई सिंग यसनी आईनं निर्माण करा होतं. सतराशे नव्याण्णव मा आई हवा महल निर्माण करा होतं. माहिती का तुम्ही? पुरं स्पष्टपणे तुम्हाला दाखवलंच मी त्यांनी कला प्रदर्शन काय तर छोट्या छोट्या खिडक्या बनायला ते मग याद का? या छोट्या खिडक्या बनवणं कारण असं होतं मंडळी की ज्या महारा महाराण्या होतात महाराजना, त्या आई महल मा बाहेरना तेच न देखत्या, बाहेरना लोक तेसले न देखता त्या बाहेरना लोक कसं काय देखू शकतस येण्यासाठी तेच ते का या छोटा छोटा झरोका म्हणतस असले या छोट्या छोट्या खिडक्या तयार करा होतात महाराजांनी हाई हवा महलला निर्माण. त्यांना उद्देश नेमन हाऊस होता की हवा महलला निर्माण करा मागे. हे देखा मंडळी, चला निघा ना आपण आले. आणि का शॉप वगैरे लागी जायला, आता शॉप वगैरे उघडणार दहा वाजा मी येत. टुरिझम प्लेस आहे भाऊ चांगलं, विदेशी वगैरे फॉरेनर वगैरे सगळे आले, काही विषय नाही. रिक्षावाला दिनभर सवारी वाहत असतील. फोटोशूटले या एवढी जागा तेच दिले. आणि या साईडले तर कोणीच पार्किंग करू देत नाही, आपले शिवशक्ती पण त्या साईडला उभी करेल आपण. आडे पुढे मोठे एक चौक लागे तुमले, या साईड टुन्या, या साईड टुन्या, त्या साईड टुन्या का या साईड टुन्या, चारीकडून तुमले येता येईन. आडे एक कंदील आहे, पाच कंदील का असं काहीतरी म्हणतस त्या. राजस्थानना जे रिक्षावाला आहेत ना मंडळी, एक नंबर भाई, पुरा दिलदार माणसं आहे. डायरेक्ट विचारा बी नाही तरी डायरेक्ट सांगितलं, भाई जी आपको कहाँ जाना है, भाई जी चोमू जाना है. चार रिक्षावाला से मला स्वतः विषयी विचार, भाई जी आपको चोमू जाना है ना तो ऐसा ऐसा हाईवे पकड़ लो, ऐसा ऐसा हाईवे पकड़. लय दिलदार माणसं आहेत मंडळी राजस्थानला. ते का ट्रॉफिक जॅम होईल. चोमू जोधपूर अजमेर आपले चोमू जाणे. आपण मस्त गाडीला टेकायला उभा राहिलेले, काही विषय नाही. तर मंडळी रस्त्याने जात होतो आता आणि इकडे थांबलो होतो, भाऊचा वेट करत होतो. भाऊ गोविंद भाऊ सिटी क्रॉस झाले नाहीये, ते अठरा किलोमीटर दाखवत आहे. आणि चाकसू राहिले. चाकसू कितना है भैया असे?
चार सौ सत्तर अस्सी।
चाकसू सत्तर.
चार सौ पीछे गया, इधर आगे खाटू श्याम है, खाटू श्याम इधर आगे।
चाकसू नहीं, चाकसू आगे है ना. चाकसू तो बारह किलोमीटर आगे है.
चार सौ नहीं, इधर खाटू श्याम है।
अरे फिर चाकसू तो आएगा ना इधर?
चार सौ इधर नहीं आएगा, चार सौ पीछे निकल गया, पीछे निकल गया।
निकल गया क्या?
चार सौ के लिए आपको दो सौ फीट से जाना पड़ेगा।
ठीक है फिर, ठीक है. तो अभी खाटू श्याम यहाँ से आएगा. खाटू श्याम कितना आएगा?
हाँ, खाटू श्याम सीधा है जी।
खाटू श्याम कितना आएगा?
खाटू श्याम यहाँ से सत्तर किलोमीटर है।
चलेगा, ठीक आहे. तर मंडळी खाटू श्याम इकडनं सत्तर किलोमीटर आहे. आणि चला आता भाऊचा वेट करत होतो, थांबलो होतो आणि भाऊन ते भेटले होते आपल्याला की कहाँ से जा रहे हो, कहाँ पे आ रहे हो, सांगितलं त्यांना सगळी डिटेल. तर आता निघतो इकडे. चला, पावसाचं वातावरण झालंय सगळं.
रिंगस श्यामनगरी, ते बघा रिंगसचं बोर्ड आहे तिकडे आता. तर मंडळी सगळं पावसाचं वातावरण झालंय आणि मी त्या भावाला विचारत होतो की चोमू कुठे आहे म्हणतात, चोमू पुढे आहे. तर माझ्या आपोआप तोंडात चाकसू येऊन राहिलं, कारण की आम्ही तीन चार दिवसापासून मागे चालत होता तर समोर चाकसू आहे चाकसू आहे असं वाटत होतं. चाकसू काल क्रॉस केलं आणि आता पुढे चाललं चोमू राहिलं इकडनं बारा किलोमीटर. आणि आपले गोविंद भाऊ ते सिटीमध्ये आहेत. तर मला आपल्या जयपूरमधलं दोन तीन आपल्या भाऊसना कॉल होऊन मंडळी. तर भाऊ लोक म्हणे की एक वेल्डिंगवाला आहेत, गोडी मनीषी आहेत त्या भाऊ म्हणे, आम्ही हवामहल पाहत होत म्हणे आणि पुन्हा जस्ट व्हिडिओ दे का म्हणे, मी इंस्टाग्राम रील्स सोडी आणि भाऊ म्हणे तू व्हिडिओ टाका, जसं आता आम्ही देखा तुले मेसेज टाकत म्हणे, आम्ही कमेंट मा नंबर दे भाऊ कुणाल भाऊ. मग मी पुढे आलो मंडळी, मग पुढे मग मी पुढे उनु जरसा मग तो दे कमी नाही की भाऊ ना मेसेज येले लगेच भाऊले नंबर टाकते ना, नंबर टाका. मग भाऊ म्हणे बाई यार कुणाल भाऊ तुम्ही तर सिटीना बाहेर नाही गेलेत म्हणे, लोकेशन पण टाकी मी म्हणतो त्या का आधी काय करतस, बाकी महाकालनीच कृपा भेट होईन ते होईन म्हणतो नंतर कधी. आणि अजून एक जण ना कॉल होता की आमना गावना होतो जीवन, आमना नातेवाईक नाही तर जयपूर महिलेत म्हणे. म्हटलं काय विषय नाही, मी तर सिटी क्रॉस होऊन झालं म्हटलं, आता खाटू श्यामकडे येतील तो भेट होईल म्हणतं. तर यात्रा करी यात्रा करावर मंडळी एक तर समजी राहणार की यात्रा तर होईल राहणे आपली, आणि आपला खानदेशला लोक कदा कदा पसरेलेत हाईच आपले समजी राहणं. आता साऊथ लागून बी आपला खानदेशला लोक पिढी झालेत भाऊ, म्हणजे आपला खानदेश कुठेच मागे नाहीये, विदेश मा कथा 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 नाही भाऊ, आपला खानदेशी भाषा आपल्या पुढे लई जाणे, दुसरं काहीच नाही, काहीच आपलं म्हणणं नाही. चला आता पाऊस आहे ना, वातावरण उजायले चाकसूर आपला चोमू राहिले आडे बारा किलोमीटर. नाव पण कसं आहे भाऊ गावात ना चोमू. आता कोणी विचारा भैयाजी चोमू का पे, आणि आपल्याकडे जर विचारा ना अ चोमू कथा आहे, तर तो म्हणे झाला तुम्हाला चोमू म्हणा ना असं आहे. तर मंडळी आता आपल्याला चाकसूचं टोल नाका लागलंय, नऊ किलोमीटर राहिलंय चाकसू. आणि वातावरण बघा तुम्ही, सगळं पावसाचं वातावरण झालंय. चला आता मस्त टोल क्रॉस करूया आपण. ओलक चुपणा जाओ जी मन रीत के क्यों तरसावे हूँ मन सकल दिखाओ जी, थारी शरारत सब जाने चौधरी मेरे मड़वाड़े मोरणी. काही येत नाही वर्ग, जसं जसं म्हणाल. विंजा चमकी राहतो बोलता डायरेक्ट देखा देखा, अरे बापरे चल विंजा चमकी लागत्यात म्हणजे समजी जावा ना आपलं काही काम नाही चाला ना. बोलता विंजा चमकी राहते का तुम्ही, सगळं ढगाळ असं वातावरण म्हणजे पुरा काया खड्डे होऊ जायले, पाणी येण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण ते का हॉटेल याडे एक थांबलेले आपण थोडंफार पाणी चालू उद्या मग बंद होईना का आपण निघतो दाडे. आणि टोल गेट आहे जोगेच आपले, काही विषय नाही. पाऊस तर चालू होऊन गेलाय जबरदस्त. आणि इकडे बसलो तुम्ही तर भैयाजी हमारे, भैयाजी नाम बता दो आपका.
लखन.
आप यही के लोकल हो?
यहीं
यही पे आपका घर है? भैया का पास में ही घर है. तो भैया जी होटल पे रुके थे तो हमको देखा तो बोले, भैया जी चाय पी लो आप इतनी दूर से बोले के बघत बोले. तर आता थांबलो इकडंच, आता चाय वगैरे पिऊ, मग गोविंद भाऊचा भेट करू आपण. जसे रात्री संध्याकाळी सहा सातला पण आले तरी आपण इक- इकडे थांबावं लागेल, कारण की पुढे काही जाता येणार नाही व पाऊस चालू आहे म्हणून. बारिश तो अभी रुकेगी नहीं यार. कितने दिन से बारिश चालू है इधर इस साइड?
इधर महीने भर हो गया.
महीने भर हो गया.
महीने भर हो गया बारिश.
उधर भी तो बारिश चल रही है जोधपुर के उस पार, हम भी उधर से ही आ गए.
हाँ.
चलो, तर खाटू श्याम इधर से कितना बचा है?
अस्सी.
अस्सी खाटू श्याम यहाँ से. और चोमू कितना है?
चोमू तो यही पास में ही है.
पास में ही क्या? चलो ठीक है. चला मंडळी, चहा वगैरे पिऊया. वातावरण पण लई भारी झालंय. तर मंडळी, त्या हॉटेलवरनं निघालोय. ते सांगत होते इकडे थांबू शकता म्हणे, पण अं, जर आपण ते जे त्यांचे वर्कर्स होते ते सांगत होते, पण आपण त्यांचा जे मॅनेजर होते ना हॉटेलचं त्यांना विचारलं तर ते म्हणे इकडे म्हणे रात्रभर गाड्या वगैरे येतात आणि लोक वापरत असतात म्हणे, काही टेंट लावू शकत नाही म्हणे. पुढे बघा म्हणे पेट्रोल पंप वगैरे असेल तर. इकडे झालं असतं तर आम्ही करून दिलं असतं, पण नाही होऊ शकत म्हणे. चल काही विषय नाही, घेऊ म्हटलं आपण, बघू आता. आता वाजताय साडेचार. तर बघा हा पेट्रोल पंप आहे. काय वाटतं तुम्हाला, जायचं की नाही जायचं यार? मला तर नाही वाटत आहे की इकडं होईन आपल्या बजेट जजमेंट बसीन बॉडी असं वाटा ना मला. नाही बटाव, देखू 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 जय देखू काय काय नाही. तर मंडळी, पेट्रोल पंप वाल्याला विचारलं की थांबू शकतो का, तर तो भाऊ म्हणे मॅनेजर बी मीच आहे आणि वर्कर पण मीच आहे म्हणे, हॉटेलवर थांब म्हणे. भाऊले म्हणतं फक्त मी जागा मागवून मला काय तू ना रूम मा नको टाकू, टेंटले जागा दे बस. नाही बोले आगे बहुत पेट्रोल पंप है, असं बी लोक भेटतात भाऊ. तर हेच ना बरोबर फोकस करना पडत हेच यार लोकच त्याला मी सांगा आपको दिक्कत क्या है, बोले नहीं रुक सकते यहाँ पे. चलो कोई बात नहीं, देख लेते आगे, अगर रुकने दे तो कोई दिक्कत नहीं थी. मग नंतर बोले जाओ, बोले जाओ आगे देख लो. चल जाऊ दे म्हणतो भाऊ, भेटीन तुले बी एखादा डोक्यावर ना काय करत जैर हो आपण आता पुढे देख सुट. आता महाकाल महाराज ते घ्या, ते आपलं तर आपल्या ट्राय तर माराय घ्या मंडळी. ते बाबाने जर कोणी व्यवस्था करेल पुढे त्यामुळेच आपले तो भाऊ नाही सांग, जाऊ द्या काही नाही, इथलं तिथलं होत राहत भाऊ. आई तर काहीच नाही बाई, साऊथ मध्ये आमले काहीच भेटे नाही हो. साऊथ मध्ये बोलता आलो का आई तर राजस्थान आहे, आते काही विषय नाही, आहे तर आपलं स्टेट मध्ये चालवतो आपण, पण आपलाच माणसं आहे हाव जीवन नाही तर मग पुढे होईल तेव्हा काय इथलं बारिश येतं साडेचार वाजेना. पण विषय कसा आहे, वातावरण बी असं होई जायले, पाणी जर चालू आहे तर करशात काय, थांबायला जागा देखणी पडेल ना लवकर, त्यामुळे आपले काय पता चालू आहेत.
त्या पेट्रोल पंपासनं पंधरा किलोमीटर चालल्यानंतर आपल्याला एक पेट्रोल पंप सापडला आहे. हा बघा, हा एक पेट्रोल पंप भेटेल आपले, विचारत असले तुम्ही थांबू शकतोस म्हणे. आणि आपण पुढे वाट लावून मागे जातो, म्हणतो भाऊ थांबू द्या, ते काही विषय नाही. गोविंद भाऊ राहिले आपला पण दहा किलोमीटर मागे राहिले, तर गोविंद भाऊ आपले सकाळीच भेटे ते. तर आठ व्यवस्था होई जायला आपण टेंट लायला सुद्धा काही विषय नाही, चार्जिंग वगैरे रात्री लायले जात. तर मंडळी तुम्ही म्हणता ना की भाऊ चार्जिंग वगैरे कुठे करतो, आता पेट्रोल पंपला थांबलो होतो तर ते भाऊ ते म्हणे की चार्जिंग अभी रात में लगाना, इधर मैनेजर है बोले वो तुझको रुकने नहीं देगा, जब तक होए तो साइड में खड़ा रहे बोले, उसको दिखना मत, जब हो जाएगा नौ बजे के बाद फिर चार्ज पे लगा लेना, कोई दिक्कत नहीं, पानी वानी सब दे देंगे हम, तेरी व्यवस्था कर देंगे, अंदर सोगा तो अंदर सो लेना. मी त्यांना सांगितलं की टेंट लावून घेतो, बोले लगा लेना कोई दिक्कत नाही. मग टेंट लावली सुद्धा आपण तडे. विषय असा आहे ना की भूक लागेल होती सकाळी ना, काहीच खायला नव्हतं, तडे पोहे खायचे निघालो दुपारला, फक्त चाय पिन ती दोन सवा आणि बिस्किट खायला खावायला कुठेच टाइम भेटणार नाही. तडे पंधरा किलोमीटर येऊ मला समजलं नाही, दीड तास मग पंधरा किलोमीटर येऊ. आणि आठ ते का एक मिष्ठान भंडार होता आणि कचोरी बिचोरी होती, तर कचोरी वगैरे तडे खायलेले आपण आते. आणि चार्जिंग मध्ये ते करते नाही, दोन्ही मोबाईलने शंभर टक्का चार्जिंग होईल की फक्त अर्धा तास थांबलो. असं कुठे बी चार्जिंग ही व्यवस्था होईल जात मंडळी. चार्जिंगनी व्यवस्था पहिले देखणी पडत, बाकी थांबानी व्यवस्था तर कुठे बी होई जातो, काही विषय नाही. आते भाऊनी जर नाही बी थांबू ना आपले तरी आपण पुढे निघ जातो. चार्जिंग आहे आपल्या मोबाईल मध्ये, काही वांधा नाही. मोबाईल चार्जिंग महत्व नाही मंडळी, कारण की घरवाला फोन करतोस, व्हिडिओ अपलोड करणार, मोबाईल चार्जिंग महत्व नाही, बाकी दुसरं काहीच महत्व नाही. थांबा ना काय रात्री बारा वाजता लागून बी चाला लावू शकत ना तरी चालायला तयार आहेत आपण. बाकी आडे ते का रो रोडनं काम चालू आहे, त्यामुळे हाऊ रस्ता तेच नाही यूज करेले, आडे रस्त्यानं काम चालू आहे. चला आता आपण जाऊ पेट्रोल पंपले आणि टेंट वगैरे आपण नंतर लावू. तर आपला आज ना ब्लॉग आडे समाप्त होस. चला जय महाराष्ट्र, जय खानदेश. सबस्क्राईब करायला नसेल तर नक्कीच करल्या. जय श्री महाकाल. तर मंडळी आता मस्त आपण या ठिकाणी टेंट लावून घेतलाय, एकदम मस्त आज आपण टेंट लावून घेतलाय. आणि गोविंद भाऊला आपण लोकेशन टाकली तर गोविंद भाऊ म्हणे आता पाच किलोमीटर राहिले म्हणे, मी एवढं कव्हर करून घेतलं म्हणे. आता साडेसात वाजता आहे मंडळी, तरी पण चांगला जोर मारते ना गोविंद भाऊनी. मी त्यातले विचाराने मी त्यातले कॉल लावतो. आता म्हटलं चला टेंट वगैरे लावली होती, आपली बॅग जी ना थोडी ओली झाली होती, मग आपली जी स्लीपिंग स्लीपिंग बॅग बी ओली झाली होती, तर ती का तिला आता खाल टाक ना, म्हटलं चला सुकाय तरी जाईन. आणि हाय बी ना हाय बी का हाय बी ओलं झालं होतं. मग आता ना असंच काहीतरी ॲडजस्ट करले ना पडे, ओलं झालं होतं. कारण की विषय कसा आहे, म्हणे गोंटी तर टाकेल होती वरतून, पण तरी पण पाणी इथला जोरदार होता ना, तरी हॉटेलवर आपण सायकल थांबवली होती, तरी काही पत्थर ना शेड वगैरे काही होतं नाही, मग अशी टाक देईन ती आपण उभी होती. पण ती गोंटी काही एवढी दमदार नाही ना, ती ना मधमे पाणी घुशी घ्या. ते काय करतोस काल ते आले पेट्रोल पंप आलाच पहिले ना, एक पिशवीला बंदोबस्त करना पडी आणि पिशवी लिहिले ना पडी, तर आपण मोबाईल वगैरे चार्ज करली ना तर हॉटेलवर आपण कचोरी वगैरे खाऊन दूध. आणि ते सांगे म्हणतात की खाने की व्यवस्था कर देंगे बोले हम, जैसे सांगा भी हो गया है मेरा खाना, कोई दिक्कत नहीं, बस आप पीने का जो पानी है ना बोले आप जो अंदर पीते ना वो दे देना जार में से. कारण की आतलं जे पाणी मंडळी असे फिल्टर लावले पण भलतं बेकार पाणी, जे आपण बोरिंगनं पाणी पितच ना तसं पाणी. पण मागे आपले ना मध्य प्रदेशमध्ये लागणं होतं तसं पाणी, पण आता ना आटलं चांगलं पाणी पिवान सवय पडते आले, कारण की ढाबा वगैरे वर घेऊन ना तर ना प्रत्येक जण जेवण करत मध्ये पाणी तर चांगलं भेटतच. पेट्रोल पंप बी एवढा खास नाही बहुत. साऊथ ना पेट्रोल पंप एक नंबर होत मंडळी. साऊथ मध्ये ना पेट्रोल पंप असं पाणी भेटे ना एक नंबर पाणी. जे घरनं पाणी ब लागस ना तरी पेट्रोल पंप एकदम फिल्टर पाणी भेटे मंडळी, घरनं पाणी तुम चांगलं. तर ते गोविंद बोलते हिरा ना तेच म्हटलं हिला का म्हटलं काही विषय नाही, पाच किलोमीटर ना जास्तीत जास्त तुम्हाला अर्धा ते एक तास लागे या म्हणता निवांतपणे. आणि रातना बरे कसं आहे भाऊ, मी नाही सांगा तू चालाना पण भाऊ तरी बी लागणार, कारण की गाड्यावाला नेमन चालतात नाही बरं भाऊ. मी सायकल चालावत रातना बरे चालावत नाही, मी दिनना बरे चालावत मला माहिती आहे. भाऊ तर पाय पाय चाला ना अजून, त्यामुळे ना थोडं आपण ॲडजस्ट करलं ना पडे, एवढं रिस्क नाही लिहावा ना. म्हणतं भाऊ आता इला का काय करतं आता इथला इथला गेले भाऊले जागा सापडणे नाही कुठे आणि मालच भेट नाही तर भाऊले कसं काही जागा द्याव्यात बरं. आणि भाऊचं विचारायला काय ते माझं जास्त टाईम होईल जास्त. मी चार पाच ठिकाणी विचार नाही म्हणा तर महादेव पेट्रोल पंपवाला आणि महाकाल कृपातून चांगलं होईल सांगितले ना आपले थांबे जाय म्हणे. तर आठच एक आपला टेंट लावलेले आपण आणि गोविंद बोनते इथे जाते. तर मंडळी चला आपला आज ना ब्लॉग आटे समाप्त होस. जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि आपला रोज ना आते डेली ब्लॉग येत जाईल, जो मी तुम्हाला दोन दिन ना टाकू आधी तो एकच दिन ना राहीन पंधरा ते सतरा मिनिटांना. चला लवकरात लवकर वॉचिंग करा ना, आपला वॉच टाईम पूर्ण करा मंडळी. I D monetise करणे आपले पहिली यात्रा मात्र काही होईल नाही, पण हा यात्रा मा नक्कीच महाकाल कृपातून I D monetise होई जाऊन पाहिजे, कारण की इन्कम सोर्स कोणताच नाही मंडळी. इंस्टाग्राम एक रुपया देत नाही, दिन तर फक्त यूट्यूबच दिन. यूट्यूबले शॉर्ट चांगला चाला ना सबस्क्रायबर लैरा ना साडेसातशे सबस्क्रायबर हो अमाय राहते, हजार सबस्क्रायबर लागतोच मंडळी. पण वॉच टाईम महत्त्व नाही. आताशे बारे आहे नवे I D open करेल ना चार हजार घंटाना वॉच टाईम करणार नाही, आते बारे फक्त तीनशे ते साडेतीनशे घंटाना वॉच टाईम होईल ना. चांगलं आहे दोनशे व्ह्यूज राहणार तेवढं गैर आहे, जिथला उन्हात तिथला गैर आहे बुवा आपले, कारण की वो अनपायल वॉच टाईम. आणि आता आपण एक गाणं लय राहणार गुरु महादेव शेरे म्हणा, ते गाणं बी आपण लवकर दोन ते तीन दिन मा रिलीज करता. तर मंडळी नक्की सपोर्ट करा, बस एवढंच म्हणणं आहे. लवकरच आपल्या I D monetise Viji Mahakal कृपातून. चला मंडळी, जय महाराष्ट्र, जय खानदेश, हर हर महादेव.